नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत धाबा स्टाईल अशी पंजाबी भाजी दम आलू. तर त्यासाठी आपण मस्त असे 15-20 बटाटे घेऊ शकता तुम्ही. अगदी जर छोटे छोटे असतील तर तुम्ही अख्खा बटाटा घेतला तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे मिळाले, कारण खूप मोठे मोठे बटाटे घातले ना तर ते सर्विंगला पण अवघड पडतं.
छोटे असतील तर हां, हो हो अवघड पडतं.
तर त्यामुळे ह्याच्यासाठी छोटे छोटे बटाटे घेतात.
हो
तर आज खरं तर आम्हाला अगदी छोटे बटाटे नाही मिळाले, त्यामुळे आम्हाला मध्यम साईजचा बटाटा मिळाला होता. त्यामुळे आम्ही एकाचे असे 2 पीस केलेत. हे छान असे पाण्यात डीप करून ठेवले होते आणि ह्याचं साल वगैरे काहीही काढलेलं नाही आहे. हे सालासहित आपण बॉईल करून घेणार आहे. आता बॉईल करताना कुकरला फक्त लावायचं नाही, कारण काय होतं की खूप पण शिजायला नकोत आणि तो बटाटा मोडला नाही जायला पाहिजे.
हो, नाही लावायचं. हो
म्हणून आपण काय करतोय, एका पॅनमध्ये
हो, गरम पाणी घेतोय. भरपूर पाणी घ्यायचं, म्हणजे एवढे असतील तर अगदी 5 कप वगैरे पाणी घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे त्या बटाट्याला सुद्धा छान अशी टेस्ट येईल. एक चमचा आपण मीठ घालू त्याच्यामध्ये.
एक चमचाभर मीठ घालूया त्याच्यात.
आणि थोडं पाणी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये सगळे हे बटाटे घालून घेऊया. आता हे पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळी बटाटे टाकून घेऊया. साधारण आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतील हे शिजायला. मध्यम गॅसवरती आपण ठेवणार आहे. आणि ह्याचं जे आपण चेक पण करायचं आहे मधून मधून 10-1 मिनिटांनी तुम्ही थोडंसं सुरी घालून वगैरे चेक करा, कारण ओव्हरकुक नाही व्हायला पाहिजे ते, कारण नंतर आपलं ग्रेव्हीमध्ये पण परत शिजणार आहे. तर साधारण आपण ह्याला 10-15 मिनिटं शिजवून घेऊया.
तर आता या गॅसवर आपले बटाटे शिजत आहेत, तोपर्यंत आपण पॅन ठेवलेलाच आहे इकडे.
शिजतायत.
तर आपण मसाला याचा वाट करून घेऊया, भाजून घेऊया. पॅनमध्ये आपण साधारण 1 टेबलस्पून तेल घालूया. त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला कांदा छान असा खरपूस भाजून घेऊया. ग्रेव्हीसाठीचा कांदा मोठा चिरला तरी सुद्धा चालेल, कारण आपल्याला हे सगळं वाटायचंच आहे.
हो, तरी सुद्धा चालू शकतो. हो, वाटायचं आहे. म्हणजे उभा असेल तरी चालेल किंवा मोठे मोठे पीसेस असतील तरी चालेल.
मस्त कांदा फुललाय नाही का, आणि तेल पण थोडंसं सुटायला लागलंय.
हो, फुलं आहे अगदी छान फुललेले आहेत.
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. हा पण तेल सुटेपर्यंत छान असा मस्त भाजून घेऊया. मस्त असं कांदा आणि टोमॅटोला आपला मस्त तेल सुटायला लागलंय आणि छान असा भाजतोय आपला मसाला.
तेल तेल सुटलं आहे.
तर त्याच्या या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या घालूया आणि 2 इंच आल्याचे पीसेस. तर आता आपल्याला एवढाच मसाला ह्याला हे करायचा आहे, वाटून घ्यायचा आहे.
हो, वाटून घ्यायचं आहे.
आणि तेल पण छान सुटलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि मस्त गार झाल्यानंतर हा फाईन वाटून घेऊया.
आपले 15 मिनटं झालेले आहेत, आपण बटाटे उकडायला ठेवलेत आणि अगदी ते छान शिजलेले दिसत आहेत. आपण बघूया, चेक करूया एकदा.
छान अगदी काटा चमचा त्याच्यामध्ये जातोय आणि अशी साल काढून बघायची तर ते अगदी हां इझी अशी इझी निघते.
बस आपल्याला हां
तर आपले हे बटाटे शिजलेले आहेत. तर आपण हे थंड झाल्यानंतर बटाट्याच्या सगळ्या साली काढून घेऊया.
पॅन गरम करत ठेवला आहे आणि आपले बटाटे थंड झाले होते, त्याच्यानंतर त्याचं सगळं छान साल काढून घेतले. तुम्ही बघू शकता साल अगदी व्यवस्थित निघाले, पण बटाटा खूप पण शिजलेला नाही आहे.
काय निघाले हो हो शिजलेला नाहीये. हा, म्हणून तर शिट्टी नाही करायची आपण, ओपनमध्ये शिजवलं ते.
हां, आणि पॅन इकडे गरम करत ठेवला आहे, ह्याच्यामध्ये आपण 4 टेबलस्पून तेल घालूया. तेल थोडंसं या भाजीला खरं तर जास्त लागतं
पंजाबी म्हटलं की ग्रेव्ही आणि तेल, बटर भरपूर, अगदी <laughs> भरपूर मारा करावा लागतोय.
भरपूर. आणि आता हे बटाटे आपण त्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेऊया ना.
हो, शॅलो फ्रायच करून घेऊया.
तर सगळा मसाला आत जावा ह्याच्यासाठी थोडेसे आपण ह्या बटाट्याला
आणि थोडेसे कच्चटच शिजवलेले आहेत ना, त्यामुळे ते आतमध्ये जाऊन शिजायला पण त्याला मदत होते, म्हणजे थोडे टोचे मारले की. हो हो.
टोचे मारूया आणि हे सगळे आपण छान असे शॅलो फ्राय करून घेऊया,
बटाटे आपले छान असे खरपूस तळले गेले, म्हणजे थोडे वरून फक्त तळले गेले, क्रंची झालेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया सर.
कारण फार तळले तरी पण कडक होतात नाही का.
हो, जास्त पण नाही करायची की वर त्याला एक लेअर येईल, कारण त्याच्यामध्ये आपली ग्रेव्ही पण जायला हवी आहे.
हां, जाणार.
हां, तर आपण हे सगळे काढून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये आपले 4 टेबलस्पून तेल घातले होतं, त्याच्यातलं तेल आपलं शिल्लक राहिलेलंच आहे. त्याच्यामध्ये आपण जे आता ग्रेव्ही करून घेतली होती सगळी, आता त्याची
तेल आपलं तापलेलंच आहे, तर तेजपत्ता किंवा तमालपत्र घेऊया त्याच्यामध्ये. 1 चमचा बडीशेप, कारण दम आलूमध्ये बडीशेपची टेस्ट खूप मस्त लागते. आणि त्याच्यामध्ये आपण जो काही वाटलेला मसाला आहे, टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण, तर ह्या सगळा मसाला त्याच्यात छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आपण मगाशी जे काही कांदा, टोमॅटो, आलं लसूण हे सगळं मस्त भाजलं होतं तेल सुटेपर्यंत आणि त्याची पेस्ट केली होती, तीच आत्ता आपण सगळी मस्त अशी तेलामध्ये घातली.
त्याच्यामध्ये घातलेली आहे. रंग सुद्धा किती सुरेख राहिला, म्हणजे खूप आपण जेव्हा कांदा आणि टोमॅटो भाजतोय तर खूप पण नाही भाजायचा, फक्त तेल सुटेपर्यंत की त्याचा कलर नाही बदलायला पाहिजे, कितपतच भाजायचं ते, कारण आपण इथे परत भाजणारच आहे.
सुरेख त्याला भाजणारच आहोत. आता छान असा बारीक गॅसवर त्याला 1-2 मिनटं आपण भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत आणि मग त्याच्यात बाकीचं साहित्य घालूया. 1-2 मिनटं झाली आहेत, आपण मस्त मसाला आपण बारीक गॅसवर परततोय, तेल पण सुटायला लागले.
तेल पण सुटलेलं आहे, मस्त सुटलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आता आपण 3 चमचे लाल तिखट घालूया. ह्याच्यामध्ये 2 चमचा आपण तिखट घेतलेला आहे तिखटाचं आणि 1 चमचा जे आहे ते रंगाचं घेतलं आहे.
हो हो
आणि शेवटी तिखट जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे, पण धाबा स्टाईल जे काही भाज्या असतात त्या थोड्याशा स्पायसी असतात, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
हो, चमचमीत अगदी. हो.
पुन्हा एकदा 1-2 मिनटं त्याला आपण भाजूया.
आणि शक्यतो हे करताना आपण नॉनस्टिक पॅन घेतले ना तर ह्या ग्रेव्ही वगैरे खूप खाली लागत नाहीयेत, पटपट निघून येतं ते.
हां, आणि तेल पण छान सुटतं ना त्याला.
हां, छान सुटतं. हो,
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, आणि दम आलूमध्ये सुंठ ही घालतो आपण, त्या सुंठीची टेस्ट खूप मस्त लागते.
हो हो हो.
तर अर्धा चमचा आपण सुंठ घालूया त्याच्यामध्ये, सुंठ पावडर.
आणि त्याला एक थोडासा तिखटपणा पण असतो तो, झटका तोही त्याच्यामध्ये छान येतो.
हां, झटका असतो थोडासा बारीक त्याचा. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये साईचं दही घालूया. तुम्ही दही वेगळं साय वेगळी असं घातलं तरी चालेल, किंवा साईचं दही आपल्याकडे घरात असतंच अवेलेबल, तर ते आपण घालूया अर्धा कप.
हो, कारण ग्रेव्हीमध्ये थोडंसं साई घातली ना की त्याचा एक थोडासा तुपटपणा असतो किंवा टेस्ट जे क्रीमी क्रीमी अशी ती खूप छान येते.
हे मात्र मस्त असं सगळं हे दही जे घातलेलं आहे त्याच्यात त्या मसाल्यामध्ये आपण एक जीव करून घेऊया.
आणि ज्यांच्याकडे साय आपण आता करतोय ते सगळं घरगुती पद्धतीनं करतोय, पण तुमच्याकडे जर साय वगैरे नसेल तर बाजारात अवेलेबल क्रीम असतात, क्रीम आणि दही घातलं तरीसुद्धा चालेल याच्यामध्ये.
हो, मस्त असा सुगंध सगळीकडे पसरलाय दम आलूचा आणि तेल पण सुटायला लागलंय. आणि त्याच्यासाठी आपण मात्र गरम पाणी घालणार आहे. तर 1 कप गरम पाणी आपण इकडे गरम करत ठेवलेलं आहे. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून काजूची पावडर घालूया.
त्या क्रीम घातल्यामुळे आपण साई वगैरे त्यामुळे किती आणि छान अगदी तुपट असे मस्त झालेलं, म्हणजे खूप त्याला कट म्हणतो ना तो आपोआपच येणार आहे.
हां,
म्हणजे कमी तसं आपण 4 टेबल स्पूनच तेल घेतलेलं होतं.
आपोआपच येणार. 1 चमचा कसुरी मेथी घालतोय, ती थोडीशी हातावर अशी क्रश करून घालायची, म्हणजे त्याचा आणखीन मस्त असा स्मेल येतो. तर 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 टीस्पून मीठ घालतोय आपण त्याच्यामध्ये. आता पाणी पण छान गरम झालंय, तर 1 कप आपण पाणी गरम करत ठेवलं होतं, फक्त बघत बघत घालूया कारण ही भाजी खूप पातळ नसते, तर त्यामुळे आपण आधी अर्धा कप घालूया. तर 1 कप आपल्याला पाणी लागलं, फक्त बघत बघत घालूया, कारण का तर एकदम ती ग्रेव्ही पातळ व्हायला नको, कारण अजून ही ग्रेव्ही जी आहे ती आपली मस्त शिजणार आहे, त्याला तेल सुटणार आहे, त्यामुळे आपण 1 कप पाणी आपल्याला पुरेसं आहे. आता बारीक गॅसवर त्याला एक 5 मिनटं
ठेवूया. हो, ते आपण 2 मिनटं असं छान ह्याला शिजवून घेतले. तर आता आपण जे बटाटे आपण करून ठेवलेले आहेत तळून वगैरे ते सगळे घालूया याच्यामध्ये. आणि एक साधारण 5 मिनटं आपण त्याला झाकून ठेवलं की आपली भाजी तयार आहे.
तर ते पण आपल्याला दिसते, म्हणजे अगदी ढाबा स्टाईलच दिसते ती.
<laughs>
आता एक 5 मिनटं आपण त्याला
मिनटं आपण झाकून ठेवू त्याला. आता 5 मिनटं आपण झाकून ठेवलेली होती भाजी, आता उघडून बघूया. मस्त वाफ छान चढलेली आहे त्याला आणि छान ग्रेव्ही पण अगदी दाटसर, हो कट वगैरे, हो सुंदर आलेलं आहे कलर वगैरे अगदी.
मस्त कलर पण सुंदर आलेला आहे एकदम.
आणि थिक जशी आपल्याला पाहिजे तशी थोडीशी थिक अशी झालेली आहे.
म्हणजे पाण्याची काही आवश्यकता नाही, जेवढं आपण 1 कप घातलं होतं तेवढं पुरेसं आहे पाणी.
हो, आवश्यकता नाही, म्हणजे हां 1 कप पुरेसा आहे आपल्याला. हो. तर आता ह्याच्यावरती थोडंसं गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालूया.
कोथिंबीर तर हवीच.
हवीच.
दम आलू आपला तयार आहे आणि सर्विंगसाठी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर आज आपण मस्त ढाबा स्टाईल अशी दम आलू ही रेसिपी बघितली. तुम्ही पण नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.